नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांच्या वेतनातील त्रुटी दूर करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या मुकेश खुल्लर समितीचा वेतन त्रुटीबाबतचा अहवालातील शिफारशींना मंत्रिमंडळाने आता मंजुरी दिली आहे. नवीन वेतन श्रेणी लागू करूनही शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन पूर्वीपेक्षा कमी होत असल्याचे आढळल्यास त्या वेतन श्रेणीमध्ये पुढील टप्प्यावर वेतन निश्चित करण्यात येणार आहे. यामुळे वार्षिक 80 कोटीचा भार शासनाच्या तिजोरीवर पडणार आहे. केंद्राच्या सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी राज्य शासकीय व इतर कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2016 पासून लागू करण्यात आल्या. पण सुधारित वेतन श्रेणी लागू केल्यानंतर पण वेतन निश्चिती व सुधारित वेतन श्रेणी यांच्या अनुषंगाने काही त्रुटी आढळून आल्या. त्या दूर करण्यासाठी बक्षी समिती गठीत केली होती. बक्षी समितीच्या अनुषंगाने काढलेल्या 13 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयानुसार वेतन श्रेणीमध्ये वाढ करूनही वेतन निश्चिती करताना व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.